नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आत्ताची एक मोठी बातमी आहे. एका चित्रपटाच्या कथानकाप्रमाणे भर रस्त्यात विसापूर वरून शिरूरकडे जाणारी एसटी बस थांबून कंडक्टरला मारहाण केल्याची गंभीर घटना घडली. सागर ससाने नावाच्या युवकानं कंडक्टरला सर्व प्रवाशांसमोर किरकोळ वादातून मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीचा व्हिडिओ देखील आता समोर आलाय. पाहुयात हा व्हिडिओ आणि हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे.
कार्यक्रम तुला लावायचे. माझ्या भावाचा कार्यक्रम लाव. कोण आहे? पोलीस स्टेशन आहे. लगेच फोन लावतो, लगेच कार्यक्रम लावतो आता.
अरे पण मी काय केलं तो भावाला हाणलं का काय केलं? तुम्हाला का मारतोय?
कार्यक्रम लाव, कार्यक्रम लावायची त्याचा कार्यक्रम लाव, लाव, लाव कार्यक्रम लाव.
तुम्हाला का मारतोय?
हॅलो, कार्यक्रम लाव त्याचा.
विसापूरवरून शिरूरकडे एसटी बस मार्गस्थ झाली होती. देवदैठण गावाच्या शिवारातून जाताना पावसामुळे रस्त्यावर साचलेल्या पाण्याचे शिंतोडे बसच्या चाकांमधून उडून बाजूने जाणाऱ्या कारवर उडाले. यावरून कार चालक आणि कंडक्टर यांच्यामध्ये वादावादी झाली. हे वाद एवढे विकोपाला गेले त्यावेळी कार चालकाने कंडक्टरला धमकीवजा इशारा दिला. बस काही अंतरावर जाताच कार चालकानं आपल्या मित्राला बोलावलं. त्यानंतर आलेल्या मित्रांनी भर रस्त्यात एसटी बस थांबवून कंडक्टरला शिवीगाळ केली. त्यापैकी सागर ससाने नावाच्या युवकानं थेटपणे एसटी बसमध्ये घुसून कंडक्टरला सर्वांसमक्ष मारहाण केली. त्याचबरोबर या युवक सागर ससाने यांनी सर्वांसमक्ष पोलिसांना कॉल करून मी कंडक्टरला मारहाण केली असंही म्हणाला. या घटनेवरून आरोपी सागर ससाने याची दहशत लक्षात येते. या घटनेदरम्यान एसटी बसमध्ये असणाऱ्या प्रवाशांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं. अनेक महिला प्रवासी घाबरून बसमधून बाहेर पडल्या आणि त्याचबरोबर या एसटी मध्ये असणाऱ्या प्रवाशांनी वाद शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु हा नराधम आरोपी सागर ससाने यांनी कंडक्टरला मारहाण सुरूच ठेवली. या प्रकरणी संबंधित कंडक्टरने पोलिसात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे आणि या प्रकरणी आता स्थानिक पोलीस अधिकचा तपास करत आहेत.